नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आपल्याला माहितीच आहे की माझा maths by Tupe sir हा YouTube चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून दररोज तुमच्यासाठी मी एक एक प्रकरण घेतोय आणि तुमच्यासमोर मी येतोय. तर बाळांनो, मला तुमचं सांगणं पहिल्यांदा असंच आहे की आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे त्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती जे कोणी व्हिडिओ बघतायत त्या सर्वांनी हाय करा. म्हणजे काय होईल की जेणेकरून तुम्हाला आपण जो ऑल महाराष्ट्रासाठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवतोय आपण, तर या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहताल आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या काही शंका आहेत, डाऊट्स आहेत काय, ते त्याच्यावरती आपले क्लिअर होऊन जातील. आता मुंबईच्या विद्यार्थ्यांसाठी आपण जो ग्रुप काढलाय त्याच्यावरती बरेचसे विद्यार्थी एक एक उदाहरण पाठवतायत की सर मला हे सोडवून द्या, ते सोडवून द्या. तर आपण त्या माध्यमातून तिथे त्यांचे डाऊट्स क्लिअर करतोय. एका उदाहरण असं ना, आता भविष्यात आपण असं करणार आहे की ते एका उदाहरणाचा एक व्हिडिओ पण आपण बनवणार आहे त्या उदाहरणाचा, आणि आपण शूट करून लगेच तुम्हाला तो ग्रुपला मी पाठवणार आहे, जेणेकरून तुम्ही माझ्या संपर्कात राहताल. तर माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की जे कोण व्हिडिओ बघते मग ते कोणी असू द्या, तुम्ही मला लाईक करा, सबस्क्राईब नका करू, काही नका करू, पण कमीत कमी त्या ग्रुपला जॉईन तरी व्हा, जेणेकरून तुमचे डाऊट्स आहेत ते माझ्यामार्फत मी तुम्हाला क्लिअर तरी करीन. तर मला अपेक्षा नाही की तुम्ही सबस्क्राईब करावं, लाईकच करावं, कमेंट्स करावं, पण त्या माध्यमातून तुमचे तरी डाऊट्स क्लिअर होतील ना. तर मग सर्वांनी जे कोणी व्हिडिओ बघते त्यांनी त्या ग्रुपवरती जॉईन व्हावं. चला बाळांनो, आता आज मी तुमच्यासाठी असं एक प्रकरण घेऊन आलोय. आता हे खरं तर प्रकरण म्हणता येत नाही, हे एक उदाहरण आहे, पण हे उदाहरण सरळ सेवेला, भरतीला, पोलीस भरतीला असू द्या, सर्रास हे उदाहरण विचारलं जातं. बघा काय असतं हे, एकदा उदाहरणाकडे नजर टाका बरं, तुमच्या लक्षात येईल. एकच अंक वारंवार वारंवार दिला जातोय बघा, आणि म्हणतात इतक्या वेळा घ्या, तितक्या वेळा घ्या, आणि त्यांची बेरीज करा, शतक स्थानचा अंक काढा, अशा स्वरूपाचं उदाहरण असते. ज्याने अभ्यास केला त्यांना हे चांगलं माहिती आहे. तर ह्या उदाहरणाची सोडवणूक कशी करायची हे आपल्याला बघायचंय. हे उदाहरण दोन प्रकारात मोडतं, मोजून दोन प्रकार द्यायचं. तर चला आता तुला मी सांगतो नेमकं काय असतं या प्रकरणात ते. ते आता समजा बाळाव का असा या, समजा मी असं म्हणतोय दोन अधिक बावीस अधिक दोनशे बावीस अधिक दोन हजार दोनशे बावीस. तुला जर मी म्हणलं यांची बेरीज कर, तर तू यांची बेरीज करणार आहे की. काही जण काय करतील, उभी बेरीज करतील, मांडून घेतील. काही जण काय करतील, पाठीमागणे बेरीज करत येतील. जे तुला माहिती आहे ते तू उत्तर काढणार आहे आणि त्याची बेरीज करणार आहे. हे माहिती आहे की मला, मी काय शिकवायची गरज नाही, हे तुला जमणार आहे. पण आत्ता आपल्याला हे असं नाही पाहिजे. आता मी काय केलंय, हे थांबवलंय ना इथपर्यंत, मी ह्याच्या पुढे गेलोच नाही. म्हणजे मग थोडक्यात काय, बघ मी असं केलं या असं, आणि तुला मी म्हणलं याची बेरीज कर, तर तू काय केलं, यांची बेरीज केली आणि उत्तर काढलं. काढणार आहे ना, बघ बरं कसं येईल.
सहा, चार आणि दोन. संपलं तुझं उत्तर. हे या उदाहरणाचं बरं का, पण आपल्या जे उदाहरण दिलंय का नाही ते जरा वेगळं आहे. मला एक सांग बरं बाळा, इथं एकक स्थानी कोण आहे? आठ एकक स्थानी, एकक दशक स्थानी आहे, शतक स्थानी चार आहे. आणि हे कुठलं घर आहे मग? एकक, दशक, शतक आणि काय हजार ना. पण तुला माहित आहे का हजाराला अजून एक नाव आहे ते कुठलं? हजाराला अजून एक नाव आहे, त्याला म्हणतात सहस्र. असं बघ, जर प्रश्न विचारला की सहस्र ठिकाणी कोण आहे तर बाळा त्याचं उत्तर दोन आहे बघ. मग लक्षात असू दे, सहस्र म्हणजे काय येणार आहे बघ आता. तर मला हे असं शिकवायचंच नाही, मला काय शिकवायचंय ये आता आपण बघूया. तर मी तुला आत्ताच म्हटलंय काय की याचे मोजून फक्त दोनच प्रकार पडतात, दोन प्रकार. बघा आता कसं, आता मी अधिकचं चिन्ह दिलं नाही बरं का, बघ असं टिंब टिंब दिलं या, आणि काय म्हटलंय, असे असे दहा वेळा घे, दहा वेळा घ्यायचं, घेऊन त्यांची बेरीज केली, त्यांची बेरीज केली का नाही तर शतक स्थानी कोणता अंक येईल, दशक स्थानी कोणता अंक येईल, सहस्र स्थानी कोणता अंक येईल, असा तुला प्रश्न विचारणार. हा झाला माझा पहिला प्रकार. काय मी काय थांबलो नाही बरं का, ओके, तर चार वेळा घेतलाय दोन, आता पुढे मी किती वेळा घेणार आहे बघ बरं, पाच वेळा, सहा वेळा, सात वेळा, आठ वेळा, असं दहा वेळा घेणार आहे. घेऊ शकतो का इतक्या वेळा तू? इतक्या वेळा घेऊन त्यांची काय बेरीज करणार का? आणि मग तुला या ठिकाणचा अंक काढा म्हणणार, आपण हे करू शकत नाही. म्हणून माझा पहिला प्रकार काय माहिती आहे का, कोणत्या तरी ठिकाणाचा अंक काढणे, ठिकाणावरील. मग मला ठिकाण म्हणजे काय माहिती आहे का, एकक, दशक, शतक, हजार, या ठिकाणाचा मला अंक पाहिजे. तर मग पहिला प्रकार कसा ओळखायचा, कोणत्या तरी ठिकाणाचा अंक म्हणजे कोणाचा, यांच्यापैकी. हे सोडवायचं कसं, चला आता बघूया. प्रकाराचं परत एकदा सांगतो, काय नाव आहे, ठिकाणाचा अंक शोधणं. या आता बघ बघ बरं आता आलं का, काय म्हटलं मी तुला आता, एक मिनिट हा, काय म्हटलंय बघा आता, दोन दोनची मालिका दिली, असं किती वेळा घे, दहा वेळा घे. बघ बरं तू घेऊ शकतोय का, एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा, मग पाच वेळा, मग सहा वेळा, सात वेळा, आठ वेळा, नऊ वेळा, दहा वेळा घेऊ शकतोय का रे तू? आणि घेऊन त्यांची काय करा, बेरीज करा म्हटलंय. आणि बेरीज केल्यावर उत्तर येणार नाही तर काहीतरी नाही काढू शकत आपण. म्हणून तुला पर्याय सांगतो काय करायचं ते बघ. अशा टाईपच्या उदाहरणामध्ये शोधायचं काय माहिती आहे का? मला प्रश्न काय विचारलाय, असं केलं असता येणाऱ्या उत्तरातील सहस्र ठिकाण आल्या का नाही ठिकाण सहस्र. ऐक आता, ज्या ज्या वेळी कोणत्या तरी ठिकाणाचा प्रश्न विचारतात का नाही त्यावेळी एकच काम करायचं, दिलेली मालिका चार वेळा लिहून घ्यायची. म्हणजे तो अंक चार वेळा लिहायचा. कधी ठिकाणाचा विचारला तर. मग बघ मी लिहितो एक दोन तीन आणि चारच वेळा लिहायचा. जरी दहा वेळा सांगितला तरी पण, का तर घर विचारले म्हणून. आणि ये आता माघारी, त्यांनी सांगितले दहा वेळा, मग आपण असं माघारी यायचं, दहा नऊ आठ आणि सात असं माघारी यायचं, दोन रेषा मारायच्या आणि उभा गुणाकार करायचा. कर बरं गुणाकार, दहा दुने वीस, गुणाकार करायचा बरं का, वीस, हात चाले दोन, कर गुणाकार, नऊ दुने अठरा, अठरा आणि दोन वीस, हात चाले दोन, आठ दुने सोळा, सोळा आणि दोन अठरा, हात चाला एक, सात दुने चौदा, चौदा आणि एक पंधरा, मग हात चाला जाऊ दे इकडं. बघ बरं आलं का उत्तर तुला आता? सहस्र ठिकाणाचा एकक, दशक, शतक आणि हजार. हजारालाच काय म्हणतात रे? सहस्र. संपले की उत्तर. सहस्र ठिकाणी कोण आला? पाच. बघ बरं उत्तर आहे का? ऑप्शन नंबर तीन हे तुझं उत्तर असेल. कुठं नाही कळलं सांग बरं. ठिकाणाचं विचारलं का ना, ठिकाणाचं मालिका चार वेळाच लिहायची बघ, चार वेळा. आणि हिथं जो अंक सांगितलाय का नाही त्याला घेऊन माघारी यायचं आणि उभा गुणाकार करायचा बरं का, गुणाकार, आणि वरचा हात मांडायचं. संपलं. कळलंय ना? ये बरं अजून एक बघू आपण. व्हिडिओ स्किप करू नका, मला ह्यातले दोन्ही प्रकार तुला शिकवायचे या. ये पुढं आता, हो इकडे बघा, समजा हो कसं आहे, सहा सहाची मालिका आहे. किती वेळा घ्यायला सांगितलंय? आठ वेळा. त्यांची बेरीज करायची आणि बघ येणाऱ्या उत्तरातील दशक स्थानचा अंक, कळला का, आणि शतक स्थानचा अंक. मी काय म्हणले, ठिकाण आलं र आलं की मालिका चार वेळा लिहायची. चार वेळा मालिका म्हणजे काय, तो अंक चार वेळा लिहायचा. कोणता अंक आहे? सहा. एक दोन तीन आणि एक चार लिहिला. आणि ये माघारी आठ पासून आठ, सात, सहा आणि पाच. उभे अशा आडव्या दोन रेषा मारायच्या, उभा करायचा गुणाकार. गुणाकार म्हटलं मी. आठ सक अठ्ठेचाळीस, हातचाले चार, सात सखून बेचाळ, बेचाळीस आणि चार शेहेचाळीस, हातचाले चार, सहा सहा छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, हातचाले चार, सहा पंचे तीस, तीस आणि चार चौतीस, हातचाले तीन. बघ बरं आता तुला प्रश्न काय विचारलाय, दशक स्थानचा. मग सांग दशकला कोण आहे? एकक दशक मग सहाला आला का दशकला सहा. अजून कोण विचारलाय? व शतक, व शतकला कोण आहे? सहा, सॉरी शून्य आहे. आले का दोन अंक? आणि काय विचारलाय? यातील फरक. फरक म्हणजे वजाबाकी. मग तूच सांग बर, शून्य आणि सहाची वजाबाकी किती? सहा. सहातनं शून्य गेले सहाच ना, शून्य नाही, वजाबाकी करायची या. सहातनं शून्य गेले काय? सहा. बघ बरं उत्तर आहे का? ऑप्शन नंबर चार हे तुझं उत्तर असेल. ठिकाण विचारलंय ना म्हणून मी मालिका चार वेळा लिहिली बघ, समजले ना? चल पुढं चल. आता प्रकार दुसरा चालू झाला. ऐक, आता मगाचा प्रकार काय होता? कोणत्या तरी ठिकाणाचं होतं, ठिकाण ना. आता ठिकाण नाही. आता बघ इकडं, समजा मी असं म्हणतोय हा, बघ बघ असं असं पाच वेळा घेऊन, पाच वेळा घेऊन बेरीज केली असता, बेरीज केली असता येणाऱ्या उत्तरातील, बघा काय मला सांगायचं, येणाऱ्या उत्तरातील सर्व अंकांची बेरीज, सर्व अंकांची बेरीज. आता खरं सांग बरं मला तू, इथं कुठे शब्द आलाय का? एकक, दशक, शतक, हजार नाही ना आला. म्हणजे हा प्रकार दुसरा बघ. कधी हा प्रकार आहे? एकक, दशक, शतक हे येतच नाहीत. मग काय येतं? तर तुला सगळंच उत्तर काढायचं या येणाऱ्या उत्तरातील. म्हणजे ही मालिका पाच वेळा सांगितली ना, पाचच वेळा घ्यायची, चार वेळा नाही घ्यायची. दहा वेळा सांगितली ना, दहाच वेळा घ्यायची. त्याला म्हणायचा हा प्रकार. म्हणजे कसा ओळखायचा? तर इथं तुला येणाऱ्या उत्तरातील सगळ्यांची बेरीज पाहिजे. येणाऱ्या उत्तरातील म्हणजे अख्खं उत्तर काढायचंय, मालिका चार वेळा घ्यायची नाही, कारण इथं नाही ना आला एकक, दशक, शतक. कळला का? तसा ओळखायचा. घरच नाही कुठलं की आता कसं सोडायचं बघू आपण हे. आता हो का आला बघ, काय म्हटलंय बघा आता, नऊ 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 असं दिलंय तुला, बेरीज करायला सांगितलं या, आणि असं म्हणलंय येणाऱ्या उत्तरातील आले का सर्व अंकांची बेरीज. तुला म्हणलंय का शतक काढ आणि दशक काढ? नाही का नाही म्हणलं, म्हणजे सगळंच उत्तर काढायचं या. मग पर्याय काय माहिती याच्यासाठी? आता दिलेली मालिका नऊची आहे, किती वेळा लिहायची या? सातच वेळा लिहायची, चार वेळा नाही लिहायची, सातच वेळा लिहायची. एक दोन तीन चार पाच सहा, ये माघारी आता सात पासून सहा पाच चार तीन दोन आणि एक. माहिती आहे तुला आता काय करायचा? मधला उभा गुणाकार करायचा आहे, गुणाकार कर गुणाकार. मग नववा सात त्रेसष्ट, काय हातचाले किती? सहा. पुढे काय बघ, काही नऊ चोपन्न, चोपन्न आणि सहा साठ, हातचाले सहा. नववा पाचा पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि सहा एकावन्न, हातचाले पाच. नऊ चोक छत्तीस, छत्तीस आणि पाच एक्केचाळीस, हातचाले चार. नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि चार एकतीस, हातचाले तीन. नऊ दुने अठरा, अठरा आणि तीन एकवीस, हातचाले दोन. नऊ एके नऊ, नऊ आणि दोन अकरा. आता हातचाला काय लिहायची गरज नाही, साईडलाच लिहू आपण, संपलं. आणि आता प्रश्न काय विचारलाय? येणाऱ्या उत्तरातील, हे काय उत्तर हे आले या, आणि येणाऱ्या उत्तरातील सर्व अंकांची बेरीज. कळला का प्रकार? आता विचारलंय का शतक कोण आणि दशक कोण? नाही विचारायला, ह्या सगळ्यांची बेरीज करायची या. आणि कर बरं बेरीज, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि एक नऊ, बघ उत्तर नऊ आलं. हेच तुझं ऑप्शन नंबर एक आहे बघ. कळलं का बघ? कधी असं करायचं असतंय? येणाऱ्या उत्तरातील सगळ्यांची बेरीज विचारले तर संपला प्रकार. तर अजून एक ह्यासलं उदाहरण बघू आपण. हे बरं बघा आता काय दिलंय. आता मालिका कोणाची दिली या? एकची. किती वेळा घ्यायचंय? आठ वेळा. त्यांची बेरीज करायची या. आणि काय म्हणलंय? येणाऱ्या उत्तरातील अंकांच्या बेरजेतून, म्हणजे येणारं उत्तर तर काढावं लागेल ना. विचारलंय का एकक दशक शतक? नाही विचारलं, म्हणजे तुला अख्खं उत्तरच काढायचं या. चल काढू आपण. एकची मालिका किती वेळा लिहायची? आठ वेळा. दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ आलं. आणि ये उलट आता आठ सात सहा पाच चार तीन दोन आणि एक.
कर उभा गुणाकार आठ एक आठ, सात एक सहा एक पाच एक चार एक तीन एक बे एक आणि एक एक. प्रश्न काय विचारलाय? सर्व अंकांची बेरीज, म्हणजे सगळ्यांची बेरीज करायची या. कर बर सगळ्यांची बेरीज किती येते बघ बर. तर कर दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि आठ छत्तीस. आला का छत्तीस? छत्तीस बरोबर आहे का रे? पर्याय नाही का? बरं बघू एक मिनिट, परत करू आपण. दोन आणि एक तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सात आठ छत्तीस. बरोबर आहे, असू द्या, पर्याय चुकला ते. आणि येणाऱ्या उत्तरातून काय करा? पाच कमी करा. मग तुम्हीच सांगा बरं, येणाऱ्या उत्तरातून जर पाच कमी केला तर बाळा काय उत्तर येईल रे? एकतीस. पण याच्यामध्ये पर्याय नाही, नसरे नसला तर पर्याय, पण आपल्याला कळतंय की किती उत्तर आले एकतीस. कुठं नाही कळलं सांग बरं. ओके, अशा प्रकारे हे कशाची मालिका झाली? संख्या मालिका. या दोनच प्रकार तू पाहिले ना, कसं कसं ओळखलं? कसं? पहिला प्रकार काय? छान एकक दशक शतक हजाराचं, मग चार वेळा मालिका लिहायची. आणि जर सगळंच उत्तर विचारलं तर काय करायचं? कितक्या वेळा मालिका लिहायची आणि उत्तर काढायचं. तर बाळा हे उदाहरण बऱ्याच वेळा भरतीला वगैरे विचारतात. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच. उद्या पुन्हा भेटूया आपण. Maths by Tupe sir हा आपला YouTube चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज तुमच्यासमोर येतोय. तर बाळांनो आजच्या पुरतं एवढंच, उद्या पुन्हा आपण भेटूया. पण त्याच्या अगोदर पुन्हा एकदा सांगतो, जे जे कोण व्हिडिओ बघते त्या सर्वांनी आपला जो व्हॉट्सअपचा नंबर आहे चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरवरती हाय करा, जेणेकरून तुम्हाला मी त्या ग्रुपवरती ॲड करेन. बाळांनो आजच्या पुरतं एवढंच, धन्यवाद.